कपड्यांपासून तुम्हाला पाहिजे ते सगळ्या गोष्टी मिळते. प्रोटीन बार की थप्पिया लगी पडी आहे. गाईचं मटण आहे, ते ड्राय केलेलं असतं आणि ते प्रोटीन स्नॅक आहे यांचं, नाही का. शंभर एम एल ब्रँडी तीनशे डॉलर म्हणजे साडे पंधरा हजार रुपयाच्या आसपास, फक्त शंभर एम एल. तर मंडळी, आपण आता फायनली कोस्टकोच्या पार्किंगमध्ये पोहोचलेलो आहोत. आपण बघणार आहोत की आज कोस्टकोमध्ये ग्रॉसरीचे रेट्स काय आहे आणि पूर्ण ऑस्ट्रेलियामध्ये सगळ्यात स्वस्त जर का तुम्हाला ग्रॉसरी पाहिजे असेल ना, तर ती फक्त कोस्टकोमध्येच मिळते. रिंग है ना भाई, रिंग भरोसा नहीं बैठेगा आपको, कॉस्टिंग देख के आप हैरान हो जाओगे. येलो डायमंडची प्राइस आहे साडेचार करोड इंडियन रुपीजमध्ये. कॉस्टकोमध्ये ना ग्रॉसरीपासून, क्रॉकरीपासून, कपड्यांपासून तुम्हाला पाहिजे ते सगळ्या गोष्टी मिळतील. तुम्ही तुम्हाला जर का चेअर पाहिजे, फर्निचरचे आयटम पण मिळतील, डब्बे मिळतील, सगळं इथं मिळेल, नाही का. लॅम्प आहे, टूल्स बघू शकता गाईस तुम्ही, किती जबरदस्त टूल्स आहेत तिथं अवेलेबल, नाही का. फक्त चाळीस डॉलरमध्ये, thirty nine point ninety nine म्हणजे दोन हजार एकवीसशे रुपयापर्यंत. आणि हे जे टूल्स आहेत हे तुम्हाला जवळजवळ अडीच हजार रुपयापर्यंत मिळत आहेत. आता एवढे जबरदस्त हेवी टूल्स तुम्हाला एवढ्या कमी रेटमध्ये कुठंच मिळणार नाही. क्वालिटी बघू शकता गाईस तुम्ही, हे पण अडीच हजार रुपयाला आहे इंडियन रुपीजमध्ये. इथं तुम्हाला पाहिजे ते मिळून जाईल. या मॉलचे विशेषता अशी की तुमच्याकडे मेंबरशिप कार्ड असलं पाहिजे. कोस्टको ऑस्ट्रेलियाचं एकमेव असं शॉपिंग सेंटर आहे गाईज की तिथं तुम्हाला मेंबरशिप कार्ड मस्ट आहे. तुमच्याकडे जर का मेंबरशिप कार्ड नसलं ना, तर तुम्ही शॉपिंग करू शकत नाही. चला तर मंडळी, थोडे फ्रेश प्रोडक्ट्सकडे पण आपण नजर टाकूया. एक फुल वॉटरमेलन सतरा पॉईंट एकोणपन्नास डॉलरमध्ये लागलं आहे, म्हणजे इंडियन रुपीजमध्ये अराउंड लमसम साडेनऊशे रुपयापर्यंत. या सेक्शनमध्ये अराउंड सगळे फ्रेश आयटम्स आहेत ज्यांचं टेम्परेचर फाय डिग्रीच्या आसपास असलं पाहिजे. असे आयटम सर्व प्रकारचे इथं ठेवलेले आहेत यांनी. वर तुम्ही सगळे चिलर्स वगैरे बघू शकता. कोस्टकोमध्ये इन हाऊस बेकरी पण आहे. एव्हरीडे लागणारे फ्रेश प्रोडक्ट्स इथंच बेक केले जातात. कुकीज आणि मफिन्स ह्यूज क्वांटिटीमध्ये बेक करतात हे लोक. ऑस्ट्रेलिया बेसिकली फ्रेश बेकसाठीच ओळखलं जातं. डेअरी प्रोडक्ट्स आणि एगसाठी सेपरेट सेक्शन आहे आणि ते एवढं मोठं आहे की इंडियामध्ये एवढ्या साईजचे तर मॉल असतात. एवढं मोठं सेक्शन फक्त अंडे आणि दुधासाठी यांनी ठेवलेलं आहे. अमन भाई, क्या ले रहे हो? हाँ? समोसे तेरी की फ्रोजन पंजाबी समोसा, क्या बात है. क्या थर्टीन डॉलर्स के लगे हुए लगता. आपण घेत आहोत मिन्स्ड गार्लिक, त्याची किंमत आहे बारा डॉलर, म्हणजे जवळजवळ सहाशे साडेसहाशे रुपयाला आहे. एक किलो छत्तीस ग्रॅम, नाही का.
टेस्ट नहीं आएगा ना. टोयोटा बेस्ट में हर जगह जाता है, किसमें नहीं जाता.
ओ, एक ही उठा. हाँ बस कितना, ग्यारह डॉलर में है ना.
हाँ.
चलो फाइन है.
चलो भाई, हैंड वॉश भी ले लिया यहाँ से. प्रोटीन बार की थप्पियाँ लगी पड़ी है, उठा लो दो चार और क्या है. प्रोटीन बार ही खाना है हमारा. गाईचं मटण आहे, ते ड्राय केलेलं असतं आणि ते प्रोटीन स्नॅक आहे यांचा. तुम्ही इथं वाचू शकताय बघा, प्रोटीन स्नॅक्स. आत्ताशी एक आयटम युनिक बघायला भेटलेला आहे इथं. हे बघू शकता तुम्ही काय, फिश स्किन चिप्स आहे ते. माशाची जी स्किन असते ना, त्याचे चिप्स बनवलेले आहे. हे क्रिस्पी क्रॅब स्नॅक्स आहे मित्रांनो. जे खेकडे असतात ना, ते खेकड्यांना तळून वगैरे बनवलेले स्नॅक्स, कुरकुरेसारखं. <laughs> चाला, काय बनवतील हे लोक. या मॉलमध्ये या साईडला एक लिकर सेक्शन पण आहे. तुम्ही इथून लिकर परचेस करू शकताय, दारू परचेस करू शकताय, पण तुम्हाला I D show करावं लागते. तर तुम्ही अंडर एटीन असलं तर तुम्ही परचेस करू शकत नाही आहे. भाई का बर्थडे, भाई का बर्थडे.
देख रहे हैं, कुछ लिया ही नहीं.
अच्छा. ऑस्ट्रेलियामध्ये स्पिरिट्सपेक्षा जास्त वाईनचे शौकीन आहेत लोक. त्याच्यामुळे कमीत कमी सहाशे सातशे रुपये इंडियन रुपीजमध्ये तुम्हाला वाईन बॉटल्स अवेलेबल असतात. ही सर्वात कॉस्टली आणि युनिक बॉटल्समध्ये पॅक केलेली अशी नेपोलियन ब्रँडी आहे. शंभर एम एल आहे फक्त, शंभर एम एल. शंभर एम एलची किंमत तीनशे डॉलर आहे. वाव, किती कॉस्टली तुम्ही बघू शकता काय. शंभर एम एल ब्रँडी तीनशे डॉलर म्हणजे साडे पंधरा हजार रुपयाच्या आसपास. हो गई अपनी शॉपिंग?
Oh yes.
क्या बात है, क्या बात है. ट्रॉली भरी नहीं यार आज, लेकिन अगली बार भर देंगे.
अगली बार. अगली बार.
भाई का बर्थडे, इसलिए थोड़ी कम शॉपिंग कर रहे हैं.
भाई का बर्थडे है भाई.
वाह, वेदर क्या जबरदस्त हो रहा है बाबा, क्या बात. तो भाई लोग, शॉपिंग हो गई अपनी अभी.
यस, भाई के बर्थडे का शॉपिंग.
चलो, अपन निकलते हैं अभी घर. ब्लॉग को करते हैं इधर एंड. भाई का बर्थडे है यार. See you guys.
Guys, bye. Subscribe कर दो भाई, सब्सक्राइब कर दो.
<laughs> चलो गाइस, बाय.
Bye bye.